नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं KRUSHIGATHAमध्ये स्वागत. मित्रांनो, हलक्या जमिनी आणि मोसंबी फळबागेवरची गळ हे दोन सूत्र कुठंतरी एकमेकालगत बांधले गेलेले. आता खेरडा शिवार असो की इतर कोणताही शिवार असो, पण जिथं हलकी जमीन येते, मुरमाड जमीन येते, त्या भागामध्ये मोसंबीवरची फळगळ ही समस्या सर्व शेतकऱ्यांसमोर आहे. परंतु आज आपल्या समोर एक असे शेतकरी आहे की ज्यांनी याच्यावरती मार्ग काढत आपले प्रयत्न पूर्ण लावत इथं जवळजवळ मोसंबीवरची फळगळ ही जवळजवळ 90% कव्हर केलेली आहेत. आता त्यांच्या तोंडूनच आपण जाणून घेऊ की यांनी मोसंबीची फळगळ कशा पद्धतीत कंट्रोल केलेली आहे. तर सर्वप्रथम नमस्कार भाऊ, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव अशोक अंकुश आगळे, राहणार वरुडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
तर मित्रांनो, आता भाऊ मला काय म्हणायचं आहे की आपली जी सुरुवातीला मोसंबीची बाग आपण लावलेली होती, तर त्यावेळेस आपल्या झाडावरची जी फळं आहेत तर ती ऑगस्ट सप्टेंबरमध्ये किंवा मग इतर महिन्यामध्ये जी गळ होत होती फळांची, तर ती किती पटीमध्ये होत होती?
ती 60% फळगळ व्हायची. ऑगस्ट जुलै लागला का जून संपताच गळ सुरू व्हायची. तर ऑगस्ट जुलै संपताना गळ सुरू, आपलं जुलै लागता सुरू व्हायची, जुलै संपताना लगे 50% गळ होऊन जायची.
पूर्ण
ऑगस्टच्या आतच बगीचा द्यावा लागायचा.
हा. तर आता पहिलं जसं जुलैपर्यंत जवळ 50-60% गळ व्हायची आणि त्याच्यानंतर जे मार्केट असतं मोसंबीचं तर ते उचलत असतं जवळजवळ दिवाळीच्या नंतर, म्हणजे नोव्हेंबरच्या आसपास आपलं मोसंबीचं मार्केट हे उचलत असतं. तर आता त्याच्यानंतर ज्यावेळेस आपली गळ 50 ते 60% होते असं तुमच्या लक्षात आलं, त्याच्यानंतर आपण ही गळ कमी करण्यासाठी कशा पद्धतीनं आपलं समजा जे खताचं नियोजन असेल खालून, तर ते कशा पद्धतीत केलं होतं?
आंबे बहार फोडत असताना समजा डिसेंबरमध्ये पहिलं काडी काढून घ्यायची झाडावरली, नंतर बेसल डोस भरायचा, नंतर असा 50% समजा मोसंबीचा ताण आला असं समजल्या सुकल्यानंतर पाणी चालू करून द्यायचं आणि कमी पाण्यापासून प्रमाण वाढीत वाढीत जायचं. आणि
आता मुख्य मुद्दा आहे की जमिनीमधले अन्नद्रव्य आणि जमीन ही जर आपली टणक असली तर ती भुसभुशीत करण्यासाठी आपण गांडूळ खत किंवा इतर दुसऱ्या खतांचा जो वापर करतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून कोणते कोणते खत वापरले जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये काही दोष असला तर निघून जाईल किंवा गांडुळाची संख्या वाढेल किंवा अजून इतरत्र काही?
गांडूळ खत मी प्रति झाड 10 किलो वापरलं गेल्या वर्षीपासून आणि शेणखत 25 किलो वापरलं.
हा,
याच्या अगोदर शेणखत नव्हतं, काही नव्हतं, तर माझी 50 ते 60% फळगळ व्हायची. आता हे वापरल्यापासून गेल्या वर्षी समजा 20%वर आली आणि ह्या वर्षी 10%च राहिली समजा असं वाटतंय.
असं. आता जे प्रत्येक झाड असतं ज्याच्यावरती सूक्ष्म अन्नद्रव्याची डेफिशियन्सी, मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आता आपण सगळ्या बगीच्यामध्ये येलो तर फक्त एकच झाड आपल्याला असं आढळलं की ज्याच्यावरती अन्नद्रव्याची डेफिशियन्सी दिसते, म्हणजे ते पण झाड थोडंसं वेगळे जाते त्याची म्हणून दिसतंय. तर बाकी इतरत्र सर्व बाग हा एकदम ग्रीन आहे, म्हणजे एकदम काळा भंगार दिसतं आपल्याला, एकदम ग्रीनरी आहे झाडावर. तर ती ग्रीनरी टिकून ठेवण्यासाठी आणि आपल्या जमिनीमध्ये आता तुम्ही गांडूळ खताचं जे नियोजन केलं तर याचा आणि परत हे मायक्रोन्यूटनची कमतरता आपल्या याला भासू नये किंवा आता जे शेतकरी आहेत ज्यांची फळगळ होते हलक्या जमिनीमध्ये, तर त्यांच्यासाठी काय सांगता का तुम्ही हे जे नियोजन केलं ते कशा पद्धतीचं? गांडूळ खताचा मुद्दा आहे आणि एकंदरीत पाणी व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
पाणी व्यवस्थापन उन्हाळ्यामध्ये समजा लोड पाणी दिले 15 दिवसाच्या अंतराने एक आणि नंतर ड्रीप.
त्याच्यानंतर समजा एखादं मायक्रोन्यूटन असेल, प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या स्वरूपाचे मायक्रोन्यूटन खालून देतात किंवा फवारणीद्वारे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याचा शेतकऱ्याचा प्रयत्न असतो. तर याच्यामध्ये तुम्ही खालून जमिनीमध्ये कोणते सूक्ष्म अन्नद्रव्य सोडले तेव्हा आपल्या झाडावरती डिफिशियन्सी अजिबात नाही?
मायक्रो सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये प्रणाम ॲग्रोटेकचं आवेना न्यूट्रीमिक्स म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्याची बॅग आहे, तिचे मायक्रोन्यूटन सोडले मी दर 15 दिवसाला. तिचं 50 लिटरची बॅग भेटते, तिचं 500 लिटर पाणी करायचं आणि दर 15 दिवसाला 15 लिटर पर एकरी असं ड्रिपनी सोडायचं.
आता त्याच्यानंतर एक मुख्य मुद्दा येतो की बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आपल्या बागेमध्ये 2 टाईम मेहनत झाली पाहिजे, म्हणजे जून जुलैमध्ये झाली पाहिजे किंवा मेच्या एंडिंगमध्ये मेहनत झाली पाहिजे आणि सुरुवातीला आपण जो आंबे बाहेर फोडतो त्यावेळेस झाली पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्या बागेमध्ये मेहनत कशी करता, म्हणजे किती वेळाला मेहनत असते बागेमध्ये?
मेहनत फक्त डिसेंबरमध्येच आंब्या बहार तानावर असताना, त्याच्यानंतर मेहनत बंद, कारण की जमीन खडकाळ आणि मुरमाड असल्यामुळं मुळी वरच, मूळ झोन वरच असल्यामुळं तर मेहनत मध्ये नंतर करत नाही, त्यावेळेस एकच वेळेस करतो डिसेंबरमध्ये बाजार.
हो, बरोबर. आणि जमिनीचा सर्वात सर्वात महत्त्वाचं आहे, मग जर तुम्ही मेहनत दोनदा करताय तर बाकीचं इतरत्र वाढलेलं जे तण असतं बागेमध्ये, तर ह्या बागेमधल्या तणाचं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या बागेमध्ये गवताची हाईट जास्त नाही झाली पाहिजे आणि इतर किडींचा प्रादुर्भाव आपल्या झाडावरती कमी झाला पाहिजे याच्यासाठी. तर त्या तणाचं नियंत्रण तुम्ही कशा पद्धतीत करता?
त्या तणासाठी ब्रश कटर वापरतो. तण साधारण 1.5-2 फुटापर्यंत गेल्यानंतर ब्रश कटर मारून घेतो,
त्याच्यानंतर ते तणाचा बंदोबस्त होतो.
बंदोबस्त होतो.
मित्रांनो, सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ज्या वेळेला आपण आपल्या बागेवरती मोसंबी बागेवरती हलक्या जमिनीमध्ये गळ होत असते, आता याच्यामध्ये बरेच शेतकरी हताश होऊन जातात, काही झाडं मोडून टाकतात किंवा अजून इतरत्र काहींचा मुद्दा असतो की आपल्या झाडावरची गळच होती म्हणून झाडं न लावणे हा प्रयोग शेतकऱ्यांचा असतो. परंतु आगळे भाऊंकडे जर पाहिलं तर त्यांनी आपली सुरुवातीची 60% गळ होती ती फक्त 10 ते 20% आणलेली. याचं कारण मेन मुद्दा असा आहे की खालून जे मायक्रोन्यूट्रनची डेफिशियन्सी आहे त्याच्यासाठी अवेना न्यूट्रीमिक्सचा वापर करतात. त्याच्यानंतर जे पाणी व्यवस्थापन आहे ते मध्ये दोन इनलाईन नळ्या टाकलेल्या आहेत आणि त्याने देतात. प्लसमध्ये मध्ये एक फडकी टाकलेली आहे आणि त्या फडकीमधून एक दर 15 दिवसाला पाण्याचं व्यवस्थापन हे त्यांचं असतं. परत याच्यामध्ये या बागेवरती जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला जर वाटलं एक महिना दीड महिन्याच्या अंतराने मायक्रोन्यूटन आणि कीटकनाशकांची फवारणी होते, जेणेकरून झाडांची पानं वगैरे व्यवस्थित राहणार, झाडांवर कीड कोणती येणार नाही. आणि त्याचबरोबर जे तण आहे आपल्या बागेमधलं, कारण हलक्या रानामध्ये रूट झोन हा वरती असतो आणि त्याच्यानंतर त्या रूट झोनमध्ये आपण जर मेहनत वारंवार करत राहिलं तर त्या मुळ्या तुटल्या जातात आणि त्याच्यानंतर काय होतं की झाडांना पुरेसं अन्नद्रव्य वाढता येत नाही आणि त्याच्यानंतर आपली फळगळ होण्याची शक्यताही जास्त असते. त्याच्यामुळे त्यांनी जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढन, त्याचबरोबर तण नियंत्रण कसं राहील, त्याच्यासाठी ब्रश कटरचा वापर करून आपल्या जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन तर वाढवलंच, त्याचबरोबर आपल्या बागेतील जे तण आहे तर त्याचासुद्धा बंदोबस्त व्यवस्थित केलेला आहे. आणि त्याचा फायदा असा झाला की जे आपण ब्रश कटरच्या सहाय्याने जे तण जमिनीमध्ये गाडलेले तर त्याच्यामुळं जे सूक्ष्मजीवाणू असतात आपल्या जमिनीमधले, जे नत्र, स्फुरद, पालास आणि इतर सर्वच घटकांचे उपलब्धता स्वरूप करून आपल्या झाडांच्या मुळांना देत असतात, तर यांची संख्या वाढण्यास मदत झाली. गांडुळांची संख्या भरपूर जमिनीमध्ये वाढली आणि ते स्वतः आपल्या घरी खताचा जो गांडूळ खताचा जो प्लांट आहे तर तो गांडूळ खत स्वतः घरी तयार करून हे झाडांना टाकतात.
खत स्वतः तयारच करतो ना.
त्याच्यामुळे त्याचे उत्तम रिझल्ट हे यांच्या बागेवरती आज दिसलेले आहेत. तर आगळे भाऊ, जे शेतकरी आहेत, नवीन शेतकरी किंवा ज्यांची गळ होते, तर त्यांना तुम्ही एक मोलाचा सल्ला काय द्याल?
त्यांना एकच मोलाचा सल्ला देईन का जेवढं जास्तीत जास्त शेणखत टाकता येईल तेवढं टाकावं आणि पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित करावं आणि
गांडूळ खत सुद्धा टाकलं पाहिजे.
गांडूळ खतसुद्धा टाकलं पाहिजे. नक्कीच मोसंबी तुम्हाला यश देईल.
हो, तर मित्रांनो आशा करूयात की तुम्ही त्यांचा आदर्श घेऊन पुढे आपण काहीतरी करू शकतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मुद्दा असा सांगायचा आहे की मोसंबी शेती आणि इतर सर्वच पिकांची माहिती आमच्या गुगल वेबसाईटवर उपलब्ध आहे. आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक पिकांची माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.